रूपाली तावरे, युगंधर देशपांडे लिखित आणि माणिक शिंदे दिग्दर्शित एक ते चार बंद या नाटकात मी निशाची प्रमुख भूमिका साकारली होती. अ, निशाबद्दल मला अ, सांगायला आवडेल की एक लग्न झालेली स्त्री जिचं लग्नानंतर तिचा नवरा अ, तिच्याशी कसा वागतो आणि तिच्यापासून बऱ्याच काही गोष्टी लपवल्या जातात आणि त्यानंतर तिची होणारी घालमेल, यात अ, तिच्या नवऱ्यासारखंच तिला वागायचंय असं ते अ, जी घालमेल असते ती तिला कुठेतरी जाऊन ती ओपन अप व्हायचं असतं तिला. सो ती त्याच्याच मित्राकडे, तिच्या नवऱ्याच्याच मित्राकडे जेव्हा जाते आणि त्यानंतर जेही होतं की मागणं, ओरबाडणं, गयावया करणं की आपण पण तसंच करूया जसं माझ्या नवऱ्याने केलंय, आपण करून दाखवूया. पण त्यानंतर चिंतामणी साने हा जो त्याचा मित्र आहे त्यांनी उलगडलेलं रहस्य किंवा त्याच्या आयुष्यातून त्याला काय मिळालंय ह्यातून झालेलं तिला रिअलायझेशन, निशाला झालेलं रिअलायझेशन हे खूप अ, मला आवडलेलं अ, सगळ्यात छान पात्र. म्हणजे खरं तर मी अ, माझ्या रिअल आयुष्यात अशी नाही आहे, नाही आहे म्हणजे अ, खूप बोल्ड आणि अशी अ, स्वतःला अ, ठामपणे अ, मांडणारी किंवा अशी व्यक्ती असून मला असं असं जेव्हा कॅरेक्टर मिळालं तेव्हा खरंच खूप मजा आली. आणि माणिक शिंदे दादांनी मला अ, हे छान पात्र दिलं त्याबद्दल त्यांना धन्यवाद. आणि ह्यातून मी एकच म्हणेन की रिअलायझेशनसारखं खरंच दुसरं सुख नाही. आणि त्यानंतर जे मागणं ओरबाडणं ते त्यातून काही होत आपलं स्वतःला जगायचं.
Thane Jeevandeep Varta, महाराष्ट्राच्या ग्रामीण व शहरी भागातील एक लोकप्रिय न्यूज पोर्टल.
सो एक ते चार बंद पुढचे आमचे प्रयोग लागणारच आहेत, तर तुम्ही नक्की बघा.